सूर्या आणि त्याच्या परिवाराविरुद्ध डॅडी आणि शत्रू चालणार वाकडी चाल. सूर्या आईबद्दल बोलू शकेल का? लाखात एक आमचा दादा मालिकेची गोष्ट या दिवसात खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. ट्विस्ट आणि टर्न सुद्धा मालिकेत बघायला मिळत आहेत आणि अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, जिथे आपल्या सगळ्यांना माहीत आहे की मालिकेमध्ये आपल्याला बघायला मिळतोय कुटुंबाची स्पर्धा आहे. बेस्ट कुटुंब हे कोण जिंकणार यासाठी गावात स्पर्धा रंगलेली आहे. यात एकीकडे डॅडींचा परिवार सुद्धा पार्टिसिपेट करतो तर दुसरीकडे सूर्याचा परिवार सुद्धा या कॉम्पिटिशनमध्ये हिस्सा घेतो. आणि अशातच आता ही कॉम्पिटिशन सुरू झालेली आहे. पहिले तरी बाईकवर बसून एकाच रांगेतून चालत यायचं असतं, तेव्हा सूर्या आणि तुळजा तो राऊंडही पार करतात. घरातले सगळे खूप खुश होतात. दुसरा राऊंड असतो रस्सीखेचचा. सामना रंगलेला असतो. एकीकडे डॅडींची फॅमिली जिंकते तर दुसरीकडे सूर्याचा परिवार सुद्धा जिंकतो. आणि त्यानंतर मात्र तिसरा राऊंड होतो तो असतो आपल्यातला दमखम दाखवण्याचा. आणि अशात सूर्याविरुद्ध त्याची बहीण तेजू येते आणि सूर्या हा राऊंड हारतो, पण त्याला खूप आनंद होतो. पुढे बघायला मिळतंय की सूर्या प्रत्येक राऊंड जिंकतोय आणि हे बघून मात्र डॅडी आणि शत्रू इन्सिक्युअर होताना दिसतात. त्यानंतर ते ठरवतात की हा परिवार आपल्याला भारी पडू शकतो, त्यामुळे आपल्याला एक वाकडी चाल खेळावीच लागेल जेणेकरून ह्यांची मात होईल. त्यानंतर ते छत्रीला बोलवतात आणि त्याला काहीतरी सांगतात. छत्री आहे तो पोहोचतो सूर्याच्या घरी. तिकडे तो सगळी छानबीन करत असतो. इकडे सूर्याचा जो पुढचा राऊंड असतो तो असतो की जी चिठ्ठी तुमच्या हातात आली आहे त्या चिठ्ठीत ज्या व्यक्तीबद्दल लिहिलं गेलं आहे त्या व्यक्तीबद्दल तुम्हाला 2 मिनिट बोलायचं आहे. आणि इथेच डॅडी आणि शत्रू आपली चाल खेळतात आणि ते सूर्याला जी चिठ्ठी येणार आहे त्यात लिहितात आई. आणि ही चिठ्ठी बघून मात्र सूर्या खूप हैराण झालेला आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सूर्या आईबद्दल 2 मिनिट बोलू शकतो का, आणि जर नाही बोलला तर तो ही कॉम्पिटिशन हरणार आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की आपल्या परिवारासाठी सूर्या 2 मिनिटं आईबद्दल बोलणार का. तर तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.